पुण्यात एका पत्रकाराला धक्काबुक्की करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यावर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करून त्यांचं निलंबन करण्यात यावं अशी मागणी जिल्हा पत्रकार संघानं केली आहे. अन्यथा लोकशाही मार्गानं आंदोलन करण्याचा इशारा संघानं मुख्यमंत्र्यांना दिल्याचं निवेदनात नमूद केलं आहे. पुणे गोखलेनगर इथं आंदोलनाचे वृत्तांकन करणाऱ्या एका न्यूज चॅनलचे पुणे येथील रिपोर्टर ज्ञानेश्वर चौतमल यांना पोलिसांनी मारहाण करत त्यांच्याकडील कॅमेरा आणि मोबाईल हिसकावून घेत कारवाईची धमकी दिली. पत्रकारांशी असभ्य वर्तन करत पोलिसांनी मुजोर वर्तन केलं आहे. कॅमेरामॅनला फरफटत नेऊन पोलीस व्हॅनमध्ये बसवलं आणि कॅमेरामधील कार्ड काढून घेण्याची निषेधार्ह घटना घडली आहे. हा एक प्रकारे माध्यमांचा गळा चेपण्याचा प्रकार आहे. या घटनेचा बुलढाणा जिल्ह्यातील इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट माध्यमातील सर्व पत्रकारांनी जाहीर निषेध केला. पत्रकारांना धक्काबुक्की करून असभ्य वर्तन करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली.
काल पुन्हा येथे महाविकास आघाडीचं आंदोलन होतं. या आंदोलनाची बातमी कव्हर करण्यासाठी पुढारी न्यूज चॅनलचे ज्ञानेश्वर चौतमल हे त्या ठिकाणी गेले, परंतु त्यांना कोणती बातमी कव्हर न करू देता पोलिसांनी त्यांना धक्काबुक्की केली, लाठीचार्ज केला आणि त्यांचे कॅमेरे हिसकून घेतले. हा खऱ्या अर्थाने पत्रकारावर पोलिसांनी घातलेला घाला आहे आणि बुलढाणा जिल्ह्यातील सर्व इलेक्ट्रॉनिक्स media आणि प्रिंट media चे सर्व पत्रकार या घटनेचा जाहीर निषेध करतोय आणि या माध्यमातून आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना आज निवेदन दिलंय आणि त्या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही अशा पोलीस अधिकाऱ्यांवर तात्काळ पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करा आणि त्यांना निलंबित करण्याची मागणी या ठिकाणी केलेली आहे. लोकशाही पद्धतीने जर न्याय तिथे आम्हाला नाही मिळाला तर लोकशाही पद्धतीने आम्ही संपूर्ण जिल्हाभर हे आंदोलन उभं करू.
पुण्यात झालेला प्रकार निषेधार्ह आहेच आणि जे ज्ञानेश्वरजी आहेत त्यांच्यासोबत जे प्रकार घडला त्या प्रकाराचा आम्ही सगळे पत्रकार बुलढाण्यातले निषेध करतोय आणि ही सुद्धा मागणी करतोय की जो सुपारीबाज पोलीस अधिकारी असेल, ज्यांनी हे सगळे केले, त्याचे कॉल रेकॉर्ड्स तपासले जावे. या मागच्या काळामध्ये, या सरकारच्या काळामध्ये, राज्य सरकारच्या, ज्याला महायुती आपण म्हणतोय, त्या सरकारच्या काळामध्ये पत्रकारांवरील हल्ले, पत्रकारांना भरचौकात मारणं, चॅनल बंद करणं, काही वृत्तपत्रांना धमक्या देणं हे प्रकार वाढले आहेत. त्याच्यामुळे माझी अशी विनंती राहणार आहे की हे जे सगळे प्रकार सुरू आहेत याच्यामागे नेमकं कोण कोण आहे, या सगळ्या प्रकाराचा शहानिशा झाला पाहिजे आणि चौकशी झाली पाहिजे. नेमकं याला कॉल कोणाचे होते पोलीस अधिकाऱ्याला आणि कोणता नेता याच्या मागे आहे जो हे आंदोलन चं वृत्तांकन करण्यासाठी गेलेल्या पत्रकाराला अशा प्रकारचे अमानुष प्रकारचे वागणूक देत आहेत.